हेमंत पाटलांना ती उमेदवारी जाहीर झाली होती, पण कोणताही उमेदवार असेल त्यांना 8-8, 10-10 दिवस पहिले उमेदवारी जाहीर करायचं, त्याला कामाला लावायचं. सार्वजनिकरित्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये असं मला नाही वाटत याच्या पहिले झालं असेल, सार्वजनिकरित्या कोणत्याही उमेदवाराचं अपमान करणं हे काही उचित वाटत नाही. हेमंत पाटलाचा खऱ्या अर्थानं खूप अपमान झालाय, खूप अपमान केलाय आणि मला आशा आहे की Hemant patil सुद्धा अदृश्य शक्ती माझ्या आणि वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी लावला तर ज्याने यांचा अपमान केला त्याचा बदला त्यांना घेता येईल असं मला वाटतं. या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडी यश संपादित केल्याशिवाय राहणार नाही आणि आमचा प्रतिस्पर्धी हा शिंदे गटाचा उमेदवार राहील. आमचा प्रतिस्पर्धी हा काही उबाठा गटाचा नाही, ते आउट झालेलं आहे, रेस आउट झालेलं आहे. त्यामुळे येणारी निवडणूक फार रंगत होणार आहे आणि मी अपेक्षा करतो की वंचित बहुजन आघाडीचा झेंडा Hingoli Loksabha मतदारसंघामध्ये फडकेल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.